नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या संदर्भात कळंद धाराशिव विधानसभेचे लोकप्रिय आमदार कैलासदादा पाटील धाराशिव नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा सहसंपर्क प्रमुख मकरंदराज निंबाळकर यांच्या उपस्थितीत आज एक आढावा बैठक पार पडली तुळजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात ज्या काय त्यांच्या सूचना होत्या त्या त्यांनी कार्यकर्त्यांसमोर मांडल्या किंवा त्यांना कार्यकर्त्यांना सूचना केल्या आणि कुठल्या पद्धतीनं आपल्याला पुढच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे या बाबतीत त्या तिघांनी योग्य असं मार्गदर्शन केलं त्याच संदर्भात पुढील पाच वर्षासाठी त्यांच्या हो काय नियोजन आहे तुळजापूर शहरासाठी ते तुमच्या समोर मांडण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित स्थानिक स्वराज्य संस्थेचं आपण ज्या की मागच्या पाच वर्षापासून आणि आता ते मला वाटतं सहा वर्ष सहा वर्षात पहिल्यांदाच स्थानिक स्वराज्य संस्थेवरती जी असणारी निवडणूक घेण्याच्या बाबतीत जी काही आता निर्माण झाली होती ती संपली आणि निवडणुका लागते तर तुळजापूर नगर परिषदच्या अनुषंगानं आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बैठक शहरातली घेतली आणि शहरातली सगळी परिस्थिती बघितल्याच्या पर नंतर मला जनतेला इतकंच आव्हान आहे की आम्ही राजकारणात असणाऱ्या सगळ्याच मंडळींकडं आपण बऱ्याच वर्षापासून बघताय तुळजापूरचं ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी कामकाज चालू आहे म्हणजे निवडणुका लागल्या किती रुपयाचा खर्च करायचा आणि त्याच्या माध्यमातन सत्ता मिळवायची आणि त्याच्यानंतर त्या सत्तेच्या माध्यमातन परत जी खर्च केलेली संपत्ती आहे ती सर्वसामान्य लोकांच्या हक्काचा टॅक्सचा पैसा जो आहे सरकारचा त्याचा अक्षरशः शोषण करून पुन्हा ती संपत्ती कमवायची असा काहीसा प्रघात या नगरपालिकेच्या बाबतीत झाला आणि माझं जनतेला एवढंच नम्र निवेदन आहे की आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुमच्या समोर दिला जाणारा उमेदवार दिला जाणारा पर्याय हा निश्चितपणे सुसंस्कृत आणि जनतेला हवा हवा असा अशा पद्धतीनेच असणार आहे पुढच्या पर्यायाबद्दल मी काही फारस बोलू इच्छित नाही आपण इथले स्थानिक आहात त्यामुळे आमच्यापेक्षा तुम्हाला इथलं स्थानिक परिस्थिती अवस्था माहिती आहे जनतेला फक्त इतकं माझं आव्हान आहे की आपण निवडून दिलेला लोकप्रतिनिधी फक्त निवडणुकीच्या काळात काही पैसे घेऊन द्यायचा आहे का पाच वर्ष अखंडपणे तुमचा सेवक म्हणून काम करणारा निवडून आहे तुमच्या पुढच्या पिढीचं भवितव्य बर्बाद करणारा आहे ड्रग्ज सारखे व्यसन लावून किंवा कुठलंही व्यसन न करता तुमच्या पुढच्या पिढीचं भवितव्य उज्ज्वल करणारा द्यायचा आहे मला वाटतं ह्याच्या बाबतीत जनतेनं आता हा निर्णय घ्यायचा आहे आणि आपल्या माहितीसाठी धाराशिव लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ज्यावेळेस झाली त्यावेळेस ह्या शहराच्या बाबतीत अशाच वलरणा केल्या होत्या की आता आमची इतकी ताकद आहे आमची इतकी शक्ती आहे इतका पैसा आहे अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुळजापूर शहरातील सुज्ञ जनतेनं तब्बल साडेतीन हजार मताचं मत आधी की त्या ठिकाणी ह्या शहरातल्या लोकांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस त्या ठिकाणी माझ्या पाठीमाग उभा केलेलो त्यामुळे त्याच जनतेला माझं नम्र आव्हान आहे की आम्ही इथं बसलेली सगळीच मंडळी आमच्या घराण्यातलं मक्तेदारी चलवण्यासाठी आम्ही कोण राजकीय क्षेत्रात नाही की मी मी नसेल तर माझी बायको माझी बायको नसेल तर माझा मुलगा म्हणजे खासदारकी असेल तर माझ्या घरातच आमदारकी असेल तर माझ्या घरातच जिल्हा परिषदचं अध्यक्ष उपाध्यक्ष पद असेल तर माझ्या घरातच मला वाटते आम्ही चांगल्या विचाराची सगळी माणसं एकत्रितपणे राजकारणात यावी आणि सगळ्यांचं मिळून एकत्रितपणे टीम वर्क म्हणून एक चांगल्या पद्धतीचं राजकारण त्या ठिकाणी उभं टाकावं भावनेत आम्ही सगळी बसलेली ती समोरची मंडळी आणि आमच्या पुढच्या मंडळीच्या बाबतीत आम्ही सांगायची गरज नाही आपण सगळ्यांनी त्यांचा अनुभव जोडून घेतलेला आहे आणि आज तुळजापूर मधल्या जनतेला माझं इतकंच नम्र निवेदन आहे की चाळीस वर्ष एखादी सत्ता एखादी जिल्ह्यावर होता आणि कायमस्वरूपी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात या जिल्ह्याचं नेतृत्व मंत्री म्हणून अगदी कॅबिनेट मंत्री म्हणून ज्यांनी केलं त्यांच्या चाळीस वर्षाचा कार्यभाग ह्या जनतेनं बघितलाय त्यावेळेस तर कोण विरोधक नव्हतो तुम्हाला तुम्हीच एकटे होता त्या चाळीस वर्षाच्या कार्यभागाचा अनुभव आणि परिस्थिती अशी आहे की मागासलेल्या यादी जिल्ह्याच्या यादीत ह्या जिल्ह्याचा नंबर हा देशात तिसरा लागतो मला वाटतं ह्याच्यापेक्षा अजून कुणाची क्षमता किंवा नेमकं राजकारण स्वतःच्या कुटुंबाच्या विकासासाठी केलं गेलं का धाराशिवच्या विकासासाठी केलं गेलं मला वाटतं ह्या दोन गोष्टीतनं अंतर्भूत होत आहे आणि म्हणून जनतेला माझं नम्र निवेदन आहे आणि मलाही एक आता समजा मी राजकीय जीवनात सक्रिय राजकीय जीवनात सक्रिय असताना आपण जे बोलतोय तेच आपण वागलं पाहिजे आणि जे वागतोय तेच बोललं पाहिजे आम्ही निष्ठेच्या गप्पा सांगायच्या आणि चाळीस वर्ष ज्या शरद पवारांनी आपल्याला कायमस्वरूपी मंत्रीपद दिलं त्यांची सत्ता गेल्या गेल्या भारतीय जनता पार्टीची सत्ता आली की लगेच भाजपाशी व्हायचं मग आमच्या निष्ठेच्या गप्पा सांगण्याला काय अर्थ आहे मला वाटतं त्या सुद्धा पातळीवर आमची परीक्षा झाली आम्ही प्रामाणिकपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ठामपणे उभे आहेत आणि मला खास करून अभिनंदन करायचंय कारण आज कुठलाही माणूस जात असताना अगदी साधा माझे आमदार असू द्या माझे खासदार असू द्या कुठलाही माणूस जात असताना सत्तेकडे जायचा प्रयत्न असतो पण आज त्या सत्तेवर लात मारून त्यांना अगदी रेड कार्पेट ट्रीटमेंट करलेली असताना सुद्धा त्या सगळ्या गोष्टीवर लाथ मानून आम्ही सत्तेत नसलेल्या पक्षाकडं त्यांनी यायचा निर्णय घेतलाय आणि मला वाटतंय निश्चितपणे तुळजापूरची जनता सुद्धा ही अतिशय बारकाईनं बघते आणि लोकांच्या लक्षात येते की एखादा नेता एखादा माणूस जेव्हा एका चालू पक्षात न दुसऱ्या पक्षात जातो सांगत असतो तो विकास करायला आहे पण नेमकं तो कशासाठी चाललाय हे जनतेला समजत असतंय मला वाटतं अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये ठीक आहे आम्ही पैशाने थोडेफार कमी असू पण मनाची जी दाणत लागते आणि लागतो त्याच्या बाबतीत धरू शकणार नाही त्या पद्धतीचं कामकाज या जिल्ह्यामध्ये आम्ही मागच्या दोन हजार सहा पासून मी स्वतः सक्रिय झाल्यापासून के केलेलं आहे आणि त्याच भावनेतनं तुळजापूरमधल्या जनतेला माझं नम्र आव्हान आहे की आता हे जे गरीब राजकारण झालंय त्या राजकारणाला जर मूठ माती द्यायची असेल तर चांगल्या पद्धतीची चांगल्या प्रतिमा असणारी माणसाच्या हातातच स्थानिक स्वराज्य संस्थेचं त्या ठिकाणी नेतृत्व असणं गरजेचं आहे आणि ती तिने द्यावं अशी अपेक्षा